SANGLI जिल्ह्यातील प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या लाभार्थीचे थकीत हप्ते देण्यासाठी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने मनोज बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युवक राष्ट्रवादी मिरज तालुक्याच्या वतीने प्रणव पाटील, सचिनदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज धरणे आंदोलन करण्यात आले. SANGLI जिल्ह्यातील प्रधानमंत्री घरकुल योजनेचे लाभार्थी यांना 2 महिन्यापासून घरकुल पूर्ण होऊन सुद्धा फक्त मिळत नाहीयेत आणि त्यामुळे तात्काळ त्यांना घरकुल लाभार्थ्यांना थकीत हप्ते तात्काळ देण्यात यावे या मागणीसाठी मिरज तालुक्यातील लाभार्थ्यांचा आज घरकुल हप्ते तात्काळ मिळावेत या मागणीसाठी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. येणाऱ्या 8 दिवसात या सर्व लाभार्थ्यांना घरकुलाच्या थकीत हप्ते तात्काळ मिळावेत, अन्यथा पुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर करणार असल्याची माहिती सचिनदादा कांबळे यांनी दिली. आणि या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष प्रणव पाटील, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, उमेश धेंडे, भाऊसाहेब नरगचे, प्रवीण कांबळे, महादेव गुरव, सुनील गुळवणे, अमोल पाटील, योगेश पाटील, BK Kamble आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
मिरज तालुक्यातील सर्व लाभार्थी या ठिकाणी पंचायत समितीला वारंवार हेलपाट मारतायत. ही बाब निषेधार्ह आहे, कारण शासनानं या ठिकाणी मोठा गाजावाजा करून प्रधानमंत्री आवास घरकुल योजना या ठिकाणी राबवली आणि आज या तालुक्यातील लाभार्थ्यांना उघड्यावर ठेवण्याचं काम SANGLI जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद SANGLI व प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या घाणेकर मॅडम यांना निवेदन देऊन सांगितलेलं होतं की प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेचे जे गोरगरीब लाभार्थी आहेत त्यांची जी काही थकीत रक्कम आहे, थकीत हप्ता आहे, तो तात्काळ आपण त्यांच्या खात्यावरती वर्ग करावा, जमा करावा, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आज रोजी या ठिकाणी धरणे आंदोलन करणार लाभार्थ्यासहित आणि त्याप्रमाणे आज हे आंदोलन इथं होत आहे. तरीसुद्धा प्रशासनानं कोणतीही दखल 8 दिवसामध्ये न घेतल्यास या ठिकाणी पुन्हा आम्ही मिरज तालुक्यातील लाभार्थ्यांच्या सहित जिल्हा परिषद कार्यालयावरती या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत. कारण लाभार्थ्यांची आज अवस्था अशी झालेली आहे, त्यांच्याकडे असलेले पैसे पहिला हप्ता 15,000 दिले आहेत, दुसरा हप्ता 70,000 रुपये दिलेले आहेत, पण लाभार्थ्यांनी माल मटेरियल या ठिकाणी उधार घेतलेले आहेत, काही लोकांच्याकडे हात उसने पैसे घेतलेले आहेत. हे सर्व गोरगरीब लाभार्थी आहेत, त्यामुळं त्यांचे हाल अपेष्टा या ठिकाणी चालू आहेत, ते तात्काळ थांबवायला पाहिजे आणि शासनानं आणि प्रशासनानं तात्काळ येत्या 8 दिवसामध्ये लाभार्थ्यांचे पैसे या ठिकाणी जमा करायला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आज जे काही प्रधानमंत्री घरकुल योजनेसंदर्भात बाहेर आंदोलन चालू आहे, त्या अनुषंगाने शासन स्तरावर पंचायत समिती तसेच जिल्हा स्तरावरून पाठपुरावा सुरू आहे. शासनाच्या स्पर्श प्रणालीनुसार सदर रक्कम ही लाभार्थ्यांच्या खात्यावर जाणार आहे आणि त्याच्यावर सध्या शासनाचं कामकाज चालू आहे. त्यामुळं लाभार्थ्यांनी थोडा धीर धरावा. शासनाची प्रक्रिया पूर्ण होताच हे सदरचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जातील. पंचायत समिती स्तरावरून याबाबतचे जे आवश्यक कार्यवाही आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. पंचायत समिती स्तरावर सर्व प्रक्रिया पूर्ण करून झालेली आहे आणि शासनाची स्पर्श प्रणाली अद्ययावत होताच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जातील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.